पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि जसं की काल मी तुम्हाला सांगितलंच होतं, कल्पना दिली होती की आपण आज बहुतेक फिरायला जाणार आहोत, कुठेतरी एक छोटी ट्रिप करून येणार आहोत फॅमिलीसोबत. तर आपण आज जाणार आहोत निमदरी, म्हणजेच श्री क्षेत्र रेणुकामाता मंदिर आणि भगवान परशुराम यांचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण दर्शनासाठी जाणार आहोत. बहुतेकदा इकडच्या क्षेत्रातील जे काही मंडळी आहेत ती रेणुका मातेच्या दर्शनाला निमदरी येथे जात असतात. खास करून लहान बाळांना घेऊन, आपल्या मुलाबाळांना घेऊन रेणुका मातेचा आशीर्वाद घ्यायला ते जात असतात. कारण रेणुका माता ही साऱ्या विश्वाची आई म्हणून मानली जाते, ते आपलं कुलदेवता म्हणून मानली जाते, कारण ती भगवान परशुरामांचीच म्हणजे पृथ्वीच्या उत्पत्ती करणाऱ्याचीच माता आहे. म्हणून आपण तिला हे महत्त्व तिचं प्रस्थापित झालेलं आहे. जन्मलेल्या मुलांना वगैरे जाऊन तिच्या पायावर डोकं टेकवून आणलं की सगळं काही स्थिरसावरच होऊन जाईल आणि आपलं चांगलंच भलंच होईल असा लोकांचा विश्वास असतो. अशा मंदिराकडे दर्शनासाठी आपण निघालेलो आहोत. आणि या मंदिराची कहाणी म्हणजे <clears throat> आपल्या महाराष्ट्रातलं किंवा मी म्हणेल की भारतातलं असं हे मंदिर आहे की जिथे आई आणि मुलाची मूर्ती आहे. जनरली कसं आपण बघतो की सीताराम, कृष्ण, रुक्मिणी, विठ्ठल, रखुमाई वगैरे यांची मूर्ती म्हणजे पती पत्नी स्वरूपात ही देवी देवतांच्या मूर्ती असतात. पण हे असं मंदिर आहे की जे आई आणि मुलाचं मंदिर आहे. कारण यामागची एक कथा सांगितली जाते की भगवान परशुरामांना जेव्हा रेणुका माता सती गेली होती आणि तिचं देहावसान झालेलं होतं त्या अवतारात असताना, तेव्हा भगवान परशुरामांना जेव्हा तिची आठवण आलेली होती आणि त्या आठवणीने ते एवढे कळवळू लागले होते की रेणुका माता साक्षात त्यांच्यासमोर प्रकटली आणि भगवान परशुरामांनी तिला घट्ट मिठी मारली. आणि जेव्हा रेणुका माता पुन्हा अंतर्धान पावत होती तेव्हा भगवान परशुरामांनी ती मिठी सोडलीच नाही आणि ती मिठी न सोडल्यामुळे तिचं अर्ध धड म्हणजे शिरापासून ते छातीपर्यंतचं अर्ध धड ते तसंच जमिनीत वरच्या वरती राहिलं आणि ते तसंच्या तसं तिथे आपल्याला मूर्त स्वरूपात बघायला मिळतं असं हे मंदिर. तर आपण आज तिथे दर्शनासाठी जाणार आहोत. आणि हे बघा सगळ्यांची तयारी झालेली आहे. ओवी, हे बघा ओवी कॅप घालून.
हॅलो,
चला तर आपण आता निघत आहोत रेणुका मातेच्या दर्शनाला आणि आपला प्रवास सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
हे बघा कांदे काढायचं काम चालू आहे.
बघा आता आपण आईस्क्रीम घेतले तर रस्त्यामध्ये खायला, उन्हाच्या ह्याच्यामध्ये थंड थंड आईस्क्रीम.
Sunshine, blue skies, I gotta cry. Man ain't supposed to cry. Crying. Is the pain, oh yeah. Listen, I know to you might sound strange. I wish it would rain. A man ain't supposed to cry. I wish it would rain.
हे बघा, हा रस्ता ओझरला जातो. अष्टविनायकपैकी एक गणपती ओझर 9 किलोमीटर आहे, नारायणगाव 17 किलोमीटर आणि हा रस्ता पुणे रोड आहे हा. आणि आपल्याला असं सरळ जायचं आहे बल्लाळवाडीवरून येऊन. हे बघा, आता आपण जुन्नरमध्ये आहोत आणि जुन्नरमधले हे दुकानं वगैरे वस्ती, खूप मोठं गाव दिसतंय.
लिहिलंय.
म्हणजे मोठं गाव होतं म्हणूनच विचारलं कोणतं गाव आहे, तर त्यांनी सांगितलं जुन्नरमध्ये आलात तुम्ही. तर आपला रस्ता पुढे जाऊन राईटला आहे, जो हायवेला कनेक्ट होतो आणि तोच रस्ता पुढे निमदरीला जातो.
तालुका आहे या जुन्नर.
जुन्नर तालुका पुणे जिल्ह्यातला.
इकडे एका दुकानाचं नाव होतं आता ढोबळे पेढा.
आपण आता शिवजन्मभूमी जुन्नर, जुन्नर तालुक्याची वेस, जुन्नर आपले आभारी आहे. शिवाजी महाराजांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला, शिवनेरी किल्ला, तो पण जुन्नर तालुक्यातच आहे. तर हे बघा मित्रांनो, आता दुपारी 3 वाजलेत आणि दुपारच्या जेवणासाठी आपण कुठे थांबलोय, निसर्गरम्य ठिकाणी. म्हणजेच आपला प्लॅनच असा होता, त्यासाठी आपण घरून चटणी, 2 प्रकारच्या चटण्या, चपात्या वगैरे सगळं करून आणलं होतं, कांदा कैरी वगैरे. आणि एकदम ऑथेंटिक टाईप म्हणजे गावठी पद्धतीने आपल्याला रस्त्यावर झाडाखाली बसून जेवायचं होतं. तर आपण बघा इथे थांबलोय आता. हे बघा, गाडी आपण इथे थांबवली आहे आणि इथे झाडाची सावली आहे अशी, आणि त्यातल्या त्यात हे शेडेड एक ठिकाण मिळालेलं आहे आपल्याला. त्याच्या पुढे हे काय कोबी के काहीतरी लावलंय ना मम्मी, आणि मस्तपैकी बघा इथे बसून आता आपण जेवणार आहोत. ते बघ माणसं बघतायत,
त्यांचं शेताचं सामान आहे आतून.
ते राखण आला असेल गडी बिडी. हे बघा इथे आपण ह्या ठिकाणी जेवणार आहोत आता मस्तपैकी बसून खाली. गाडी तिथे लावली आहे, ते झाड बघून झाडाखाली बसावं तिथे थांबलो होतो, पण इथे मस्त जागा आहे आणि हातबीत धुवायला सगळं पाणी वगैरे आहे. आपण जार पण आणलंय थंड पाण्याचं, त्यामुळे काहीच टेन्शन नाही आहे. तर आपण आता जेवून घेऊया. हे बघा आपली जेवणाची तयारी झालेली आहे आणि आता बघा काय स्पेशल आजचा मेन्यू.
हिरव्या मिरचीचा खरडा म्हणजे ठेचा, ही शेंगदाण्याची चटणी, चपाती, केळीचे वेफर्स आहेत, कैरी आहे आणि कांदा.
तुझी आहे.
<laughs> नाही नाही, फोड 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 फोडून घे.
मला फुटायला थांब ना, ते पुढचं तर काढू दे फुटायला मग.
थांब ना थांब ना, फोडून घे. नाही नाही, तसंच फोड.
मला नाही धरा पप असं फोडा. हा, असं द्या.
आणि हा ठेचून फोडलेला कांदा.
पूजाला द्या.
पप्पा मला
अब आएगा असली मजा.
तुझी कुठं?
ओवी, कसं वाटतंय?
खा बाबू.
तुझी तुझी चपाती संपवायची हा.
आवर.
निलगिरीची झाडं वगैरे आहेत आणि मस्त निसर्गाच्या सानिध्यात आपलं जेवण झालेलं आहे. आता आपण निघतोय निमदरीला. हे बघा, हाच रस्ता पुढे निमदरीला जातो. हे बघा, भुईमुगाच्या शेताच्या बाजूलाच बसून आपण तिथे जेवण केलं आणि मस्त जेवण झालं. चला आता गाडीत बसून निघालोय पुढच्या प्रवासाला आणि मम्मीने सगळी सोय करून ठेवलेली आहे.
नको जाऊ.
बघा, जेवल्यावर पिकनिकसाठी चिंचुके वगैरे आणलेले आहेत भाजून, टॉवेल वगैरे आणलेले आहेत नदीत आंघोळ करायला.
उतरायचंय का? काय खराब आहे?
तर बघूया आता पुढे आपण
भाजलेलं आहे का?
हा.
चान्स मिळतोय की नाही.
चान्स मिळतो की नाही आंघोळ करायचे, हात पाय तोंड धुवायचे.
निमदरी दिवस हे काय, आपण पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे आणि आता आपण मंदिराच्या जवळ चाललोय चालत चालत. हे बघा, नदीला किती पाणी आहे, तुम्हाला जर तिथे दिसत असेल तर एकदम भरून वाहते तुडुंब.
पण आहे रसन आईस्क्रीम.
चला रस पिऊन घ्या. योगायोगाने चैत्र नवरात्र चालू आहे आणि त्याच दिवसांमध्ये आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि आत्ताच काकींनी सांगितलं की येत्या 8 दिवसात म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी यात्रा पण आहे इथली निमदरीची.
तुझ्या कॅमेऱ्याच्या बाजूला इथे ये ना या साईडला.
हो, गंगा नाही.
आता आपलं नदीमध्ये हातपाय धुवून वगैरे आंघोळ वगैरे करून झालेलं आहे आणि सगळं पूजा साहित्याचं ओटीचं ताट घेऊन आता आपण रेणुका मातेच्या दर्शनाला चाललेलो आहोत.
अरे कोण है? यार बोट पकड़ना मेरा, गिर जाएगा ना.
माझ्या मागे तुम्ही बघू शकता रेणुका माता आणि परशुराम भगवान यांचं मंदिर. इथे आतमध्ये मंदिरामध्ये व्हिडिओ आणि शूटिंग करण्यासाठी मनाई आहे, तरीसुद्धा आपण परवानगी घेऊन फोटो काढलेला आहे आणि काही दृश्य कैद केलेली आहेत कॅमेऱ्यात. तर खूप छान स्पंदन आहेत आणि मस्त मंदिर आहे.
पाप सरे कुबुद्धी विसरे ब्रह्मैक्यती अनाथासी आंबे नको विसरू, भयसागरी सांग कैसा तरू, अन्यायी मी हे तुझे लेकरू, नको रेणुके दैन्य माझे करू.
अरे कुबुद्धी विसरे ब्रह्मे कधी संचरे, अनाथासी अंबे नको विसरुवो, भवसागरी सांग कैसा तरुवो, अन्यायी मी हे तुझे लेकरुवो, नको रेणुके दैन्य माझे करू हो, उदयस्तु उदय.
उदयस्तो.
या नदीचं नाव मीना नदी आणि नदीला पाणी बघा किती स्वच्छ सुंदर पाणी वाहत आहे, खूप जास्त पाणी आहे. आणि या नदीमध्ये आपण हातपाय धुवून त्या एंट्रीने आपण मंदिरामध्ये आलो आणि मंदिराचा कळस तुम्ही बघू शकताय. या मंदिराच्या इथे या गाभाऱ्यामध्ये रेणुका मातेचं मूर्ती आहे. हे बघा, हा मंदिराचा सभामंडप आणि हे दत्त मंदिर आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे दत्त मंदिर आणि हा रेणुका मातेच्या मंदिरातला आवार.
आहे ना ठेवले.
तुझा तुझे स्वतः हाती धरून ती
तिचा मळवट कोणी भरलाय?
ते पाया पडले तेव्हाच तिथे लागले.
स्वधर्म दारिद्र्य माझे हरी,
आता आपण या मार्गे मंदिराच्या बाहेर पडतोय. इथे दत्त मंदिर सुद्धा आहे, दत्त मंदिर. आणि ते बघा तिथे नदी.
इथं मंदिरात काशी विश्वेश्वर.
आणि हे काशी विश्वेश्वर मंदिर, इथे महादेवाची पिंड आहे. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत घरी. पण रस्त्यात येताना काय झालं, मला दिसला जे बोर्ड दिसत ना किती किलोमीटर बाकी आहे, तर मला दिसलं की शिर्डी 102 किलोमीटर बाकी आहे. तर मी जस्ट मस्करीत म्हटलं की चला जायचं का शिर्डीला, 102 किलोमीटर आहे. तर सगळ्यांचेच स्वर यायला लागले होकारार्थी. आणि बऱ्याच दिवसापासून सर्वांची इच्छा होती, काही काही म्हणजे सर्वांनीच एक एकदा तरी बोलून दाखवलं होतं की जायचं का, कधी प्लॅन करूया वगैरे. पण ते एक पुढे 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 ढकलत गेलं. पण आज योगायोगाने शिर्डीला जायचा प्लॅन असा अचानक भयानक ठरला आणि मग सगळ्यांचाच पॉझिटिव्ह माना हल्ला आणि आपण म्हटलं की चला जाऊयात. मग आम्ही तर काय की निमदरीवरून येताना डायरेक्टलीच ऑन the vetch असताना म्हणजे जाणार होतो, कारण सगळे काही कपडे बिपडे टॉवेल वगैरे हे सगळं काही गोष्टी होत्या नेसेसरी. पण म्हटलं चला एकदा घरी आत घुसून म्हणजे पवारवाडीला जाऊन येऊया, अजून काही गोष्टी असतील. आणि मम्मीने भाज्या वगैरे घेतलेल्या होत्या त्या फ्रीजमध्ये वगैरे ठेवून पूर्ण रॅपअप करून व्यवस्थित निघूया. तर काय एक तास मॉडेलमध्ये. तर शेवटी आत्ता आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही आत्ता निघतोय रात्री शिर्डीला. आता आपण मग तिथे जाऊया, आपल्याला तिथे हॉटेलची रूम वगैरे घ्यावी लागेल वगैरे.
ते घाला, कडी घाला ना,
पुढे आता रात्री पोहोचायला 11, 11:30 किंवा 11:45 वगैरे असं काही टायमिंग होईल.
कडी घाला ना.
माझा फोन कोणी ठेवला इथे?
तर बघूया, आपण निघालोय शिर्डीला. चला.
काही.